Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ येथे ज्योतीबा दिनबंधु कल्याण मंडळ यवतमाळ रजिस्टर नंबर एफ एक शून्य शून्य चोपन्न वतीने कोल्हे सभागृह, दारव्हा रोड, यवतमाळ येथे सर्व शाखीय माळी समाज उपवर युवक युवती परिचय मेळाव्याचे आयोजन. यवतमाळ येथे दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता ज्योतिबा दिनबंधू कल्याण मंडळ यवतमाळ रजिस्टर नंबर एफ एक शून्य शून्य चोपन्न द्वारा आयोजित यवतमाळ येथे कोल्हे सभागृह, दारव्हा रोड, यवतमाळ येथे सर्व शाखीय माळी समाज उपवर युवक युवती परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी विवाहेच्छुक मंडळांची मंगलमय दोन हजार पंचवीसची परिचय पुस्तिका प्रकाशित करण्यात येईल. या परिचय पुस्तिकेमध्ये यवतमाळ जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील अनेक उपवर युवक युवतींना आपली नोंदणी केली असून जाहिरातदार व वर्गणीदारांनी सहकार्य केले आहे. प्रकाशित होणाऱ्या मंगलमय दोन हजार पंचवीस या परिचय पुस्तिकेच्या प्रकाशन सोहळ्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अरुण मेत्रे हे असून प्रमुख पाहुणे डॉक्टर विजय कानडे वाशिम हे राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला आमदार चंदूभाऊ यावलकर मोर्शी तथा बियाणे महामंडळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रमोद कोरडे परतवाडा हे राहणार आहेत. क्रांतीसूर्य माळी युवा मंडळाचे अध्यक्ष महेंद्र पिसे, सावित्रीबाई फुले महिला कल्याण मंडळाच्या अध्यक्षा सो सविता कावलकर याही उपस्थित राहणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शाखीय माळी समाजातील मान्यवर व स्थानिक स्तरावरील सर्व शाखेचे व संघटनेचे प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित राहणार असून मेळाव्याचे मुख्य संयोजक इंजिनियर शशांक केंढे व या आयोजक यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शाखीय माळी समाज उपवर युवक युवती व माळी समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ज्योतिबा दिनबंधू कल्याण मंडळातर्फे करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.